असं म्हणतात, आजी आजोबांकडून लाड करून घ्यायला, त्यांच्या सहवासात वाढायला, त्यांच्याकडून संस्कार करून घ्यायला आणि आजीचं प्रेम अनुभवायला नशीब लागतं. आणि होय, खरंच मी आणि माझी भावंड आम्ही खूप जास्त नशीबवान आहोत. कारण आमचं लहानपण जे आहे ते आजी आजोबांच्या देखरेखीखाली, त्यांच्या सहवासात आम्ही वाढलो होतो. घरात आजीशिवाय संस्कार नाहीत, आजोबांशिवाय संघर्ष नाही आणि आजी आजोबांशिवाय चार भिंतींचं घरसुद्धा नाही. माझ्या बालपणाचा तो सुखद क्षण आठवतो. आजोबांशी खेळणं आणि आजीच्या हातानेच खाणं. मला खरंच अजिबात आठवत नाही की मला माझ्या मम्मीने प्रेमाने कधी जवळ घेऊन चार घास भरवलेले आहेत आणि चार चांगल्या गोष्टी ज्या असतात ना लहानपणीच्या आपल्या चोर पोलीसच्या वगैरे, या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. अजिबात नाही. मला मम्मी माझी सारखी म्हणते की तू 5 महिन्याच्या असल्यापासून तुझ्या आजी आजोबांकडेच आहेत. अगदी माझी शी सू असू दे, मला भूक जरी लागली मध्यरात्री तरी उठून मला माझ्या आजी आजोबांनीच भरवलेलं आहे. मी कधीच मम्मीच्या मांडीवरती म्हणजे झोपणं ना दूध पिलेलं आहे ना प्रेमाचा घास तिने मला भरवलेला आहे. कदाचित भरवलाही असेल पण मला नाही आठवत. मला आठवतो तो फक्त माझ्या आजीने भरवलेला घास आणि मायेने फिरवलेला माझ्या आजोबांचा हात, इतकंच. आणि हे सगळं सांगण्याचं कारण आजीला जाऊन मे बी 2 वर्ष कंप्लीट झालेत आणि आजोबांना जाऊन 1 वर्ष पूर्ण होतील.
आता माझ्या आजीला.
पण त्यांची ना खंत कुठेतरी जाणवते. या प्रत्येक गोष्टीत कुठेतरी त्यांची कमी जाणवते. ते त्यांचं जे सतत काळजीचं जे बोलणं असायचं किंवा काळजीने ज्या गोष्टी ते करायचे ते सगळं काही आठवतं. काही गोष्टीत खरंच त्यांची कमी जाणवते आणि त्यांची जागा कोणीही घेऊ शकत नाही. कारण त्यांनी जितके पावसाळे पाहिलेले असतात त्यावरूनच आपल्याला सांगतात की बाबा तुम्ही हे करू नका, ते करू नका. प्रत्येक पावलाला आम्हाला त्यांची आठवण येते आणि मला तरी जास्त, कारण सगळ्यात जास्त लाडकी मी त्यांची होते. सगळ्यात जास्त लाड जर कोणाचा झाला असेल तर तो फक्त माझा झालेला आहे. आम्ही 7 जण बहीण भाऊ आहोत, पण सगळ्यात जास्त जर लाडकी कोण असेल आजी आजोबांची तर मी होते. मी खूप जास्त जवळून त्यांचं जे प्रेम होतं, जी माया होती ती अनुभवलेली आहे. आणि अगदी म्हणजे काळजी घेणं जर कोणाकडून शिकायचं असेल ना तर ते माझ्या आजोबांकडून, आणि प्रेम निस्वार्थीपणाने कोणतीही अपेक्षा न करता करायचं असेल तर ते माझ्या आजीकडून शिकायचं. कारण त्यांच्या ज्या काही गोष्टी होत्या, अगदी त्यांचं बोलणं, वागणं, त्यांचं वावरणं, या सगळ्या गोष्टी आपल्याला खरंच शक्य नाही आहेत. आणि संयम होता काही गोष्टींमध्ये, त्यांचा संघर्ष होता. त्यांनी ज्या काही सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत त्यामुळेच आम्ही इथे आहोत आणि चांगल्या गोष्टी चा उपभोग जो आहे तो घ्यायला मिळतो. आणि खरं सांगायचं तर गेल्या वर्षी माझ्या मते 30 डिसेंबरला त्यांनी मला कॉल केला होता. तो आमचा शेवटचा कॉल होता, आमचं शेवटचं बोलणं होतं. त्यांची खूप जास्त इच्छा होती माझ्या आजी आजोबांची की मला काहीतरी मूलबाळ व्हावं आणि आम्ही त्याचं जे तोंड आहे ते बघावं, त्याचा जो एक मोठा काहीही असू दे कार्यक्रम मी करणार असं माझा आजोबा म्हणायचे. आणि त्यांनी मला कॉल केला आणि कॉलवरती लिटरली ते रडत होते आणि सांगत होते की माझे फक्त काहीच दिवस राहिलेले आहेत आणि तुम्ही काहीतरी करा, चांगल्या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेऊया, वाटल्यास मी जो काही सगळा खर्च आहे तो घालतो, पण माझी जी इच्छा आहे ती पूर्ण करूया. तुझी आजीही नाही राहिली, आता माझेही दिवस भरत आलेले आहेत. आणि असं बोलले ते आणि रडले फोनवरती आणि त्यांनी कॉल कट केला. आणि ते आमचं शेवटचं बोलणं होतं. आणि लगेच 2 दिवसांनी म्हणजे ते 2 जानेवारी 2023ला त्यांचं निधन झालं. म्हणजे ते माणसाला आपण म्हणतो ना की आपलं जे शेवटचे क्षण आहेत ते आपल्याला म्हणजे कळतात की बाबा आपण काही दिवसाचेच सोबती आहोत. म्हणून कदाचित त्यांनी मला त्यावेळेला कॉल केला आणि सांगितलं असेल की असं असं म्हणून, पण ते काही शक्य नाही झालं. पण खूप गोष्टी अशा आहेत त्यांची जी कमी आहे ते खरंच भासते. पण आमचं जे लहानपण आहे ना खरंच अतिसुंदर गेलं आमच्या सगळ्या भावंडांचं. आम्हाला कोणत्याही गोष्टीची कमी पडू दिली नाही, ना माझ्या आजीने ना माझ्या आजोबांनी. काहीही असू दे, ते आमच्या मम्मी पप्पानंतर पण आधी आजी आजोबा आमच्या पाठीशी उभे राहायचे. मला तरी अजिबात आठवत नाही की मला कोणी ओरडलं असेल किंवा <laughs> मारलं असेल वगैरे, अजिबात नाही. इतके म्हणजे माझे लाड झालेले आहेत. आणि प्रॉब्लेम्स म्हणजे काय हे मला खरंच माहिती नव्हतं. समस्यांचा हल काढणं म्हणजे काय हे मला माहिती नव्हतं. पण लग्नानंतर सगळं काही शिकायला मिळालं. पण लग्नाआधीचं जे लाईफ आहे, जे आजी आजोबांच्या देखरेखीखाली म्हणा किंवा त्यांच्या सहवासात आम्ही वाढलो, सगळी भावंडं, त्यांची नातवंडं, आणि त्यांच्या खूप इच्छा होत्या की हे व्हावं ते व्हावं, पण आपल्या हातात काहीच नसतं. आणि माझ्या मते आता 1 वर्ष पूर्ण होत आहेत त्यांचं निधन होऊन, पण त्यांची कमी जाणवते. ज्यावेळेला निलेश बाहेरगावी जायचे त्यावेळेला पहिला कॉल त्यांचा असायचा. निलेश ज्यावेळेला बाहेर जातात त्यावेळेला सतत त्यांची आठवण काढतात की जर दादा असते, आम्ही ना सगळे आमच्या आजोबांना दादा म्हणायचो आणि माझ्या आजीला आई असं बोलायचो. आणि निलेश कायम म्हणतात की जर दादा असते ना तर तुझ्या आधी त्यांनी कॉल केला असतं की पोचला का तुम्ही, जेवला का, वेळेवरती काम झालं का, काही प्रॉब्लेम तर आलेला नाही ना. या सगळ्या ज्या गोष्टी होत्या ना ते माझ्या आजोबा करायचे. मला रोज न चुकता त्यांचा फोन असायचा. माझी मम्मी कधी कॉल नाही करणार, माझे पप्पा कधी कॉल नाही करणार, माझे भाऊ कधी कॉल नाही करणार, पण माझ्या आजोबा न चुकता मला, माझ्या आत्याला आणि माझी बहीण आहे, आम्हा तिघींनाही न चुकता कॉल करायचे. सहज करायचे, अगदी जेवण झालं का, खाणं झालं का, काय चाललं आहे वगैरे. या सगळ्या गोष्टींची जी कमी आहे ती खरंच भासते आणि ती जी कमी आहे ना ती कोणीही भरून काढू शकत नाही, कारण आजी आजोबांची जागा कोणीच घेऊ शकत नाही. त्यांच्याकडचे जे प्रेम, संस्कार, माया, आपुलकी या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना ते कोणीही देऊ शकत नाही. त्यांनी पाहिलेले पावसाळे, त्यांचा जो संघर्ष आहे कोणी कोणी नाही. पण ते म्हणतात ना, जोपर्यंत माणूस असतो ना तोपर्यंत त्याला किंमत नसते. पण एकदा का ती व्यक्ती निघून गेली या जगातून की आपोआपच किंमत कळते ॲक्च्युली. तर तसंच काहीसं झालेलं आहे. त्यांचा जो रोज येणारा कॉल आहे तो खरंच अजूनही आठवतो. काहीही नाही पण सहज कॉल करून विचारणार की काय झालं, जेवण झालं की नाही, काय चाललेलं आहे, निलेश कुठे आहे, सगळं सगळं विचारणार. तर हे शेअर करण्याचं कारण हेच आहे की जोपर्यंत तुमच्या आयुष्यात अशी खास माणसं आहेत तोपर्यंत त्यांना जपा. नंतर ते ज्यावेळेला निघून जातात ना, रडून किंवा आक्रोश करून काहीही उपयोग नाही. ती माणसं परत येत नाहीत. तोपर्यंत आहे तोपर्यंत जपा, त्यांना रिस्पेक्ट द्या, त्यांचा आदर करा, त्यांच्या बोलण्याला जी काही किंमत आहे ती द्या. नंतर चुकचुकून काहीही उपयोग नाही, खरंच नाही.